नमस्कार सगळ्यांना, आज मी हलवा बनवली आहे.
म्हणजे ते करता येतं
बघा याचा आपण पुढे प्रोसेस कशी आहे ते बघा.
आपण रिस्क घेत नाही ना कोणत्या गोष्टी.
चला तर तुम्हाला दाखवते सगळे कसं बनवायचं ते.
ते तर आहे त्यांचं, ते तेच काम आहे अरे.
आवडलं तर लाईक शेअर करत जा.
तेच मी मग मगाशी फोन केलता ऑफिसमध्ये ते बोलले उद्या ओपन आहे, येऊन जा बोलले.
सोपी पद्धत आहे एकदम. कसं दिसते बघा.
ते काय करू उद्या
तर चला आता तयारीला लागू पुढच्या.
उद्या म्हटलं जाऊ दे ते सांगत होता.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज थंडीचे गाजराचा हलवा बनवायचा आहे. बघा लाल लाल गाजर चाळीस रुपये किलो घेतलेत. तुमच्याकडे कसे मिळतात ते सांगा, कसे बनवते. चला तर मग बघू. धुवून घेतलेत, आता सुकवून बघा. असे गाजरं वरचे हे काढून घ्यायचे असे, म्हणजे ते हे असे आता पूर्ण काढून घेतले. तुम्हाला पूर्ण झाल्यावर दाखवून, पूर्ण सगळं झाल्यावर ब दाखवते. बघा सगळे किस हे काढले वरचं. आता ह्याला किसायचं. असं किसायचं. ह्या ह्या किसने ह्या मोठ्या ह्याच्याने चांगले पडतात. बघा असं किसलं जातं, असं किसायचं. आता सगळे असे किसून घेते मग बघ. चला पूर्ण किसून का इथं एवढं आणि हे एवढं पातेल्यात. आता याला आता चला करूया. माझा व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. बघा ह्या भांड्यात करायचं आता. याच्यात तूप टाकायचं दोन चमचे, आपल्याला पाहिजे तसं टाकायचं. तीन चमचे तूप टाकले बघा. आता याच्यात हे सोडायचं.
सगळं टाकून मग हलवायचं पाणी जसं सुकेपर्यंत. सारखं हलवत राहायचं खालच्या वर सुकेपर्यंत हलवायचं. मग सुकल्यानंतर ह्याचं पाणी सगळं सुकून गेलं की मग त्यात दूध साखर टाकून घ्यायची, नंतर दूध टाकायचं. इथं दूध पण ठेवलं गरम करायला, ते पण इथं टाकायचं. सॉरी, आधी दूध टाकून हे करून घ्यायचं, मग साखर टाकायचं शेवटी. बघू शकता बघा का असं थोडं थोडं आता हे होऊ लागलं. नंतर दूध घालायचं, मग शेवटी साखर. तुमच्याकडे कसे करतात ते सांगा कमेंट्समध्ये. आवडलं तर लाईक करत जा. थोड्या वेळाने दूध टाकू. आता याच्यातलं पाणी आटले, आपण आता दूध टाकू. जेवढं दूध म्हणजे टाकल तेवढं चांगलं शिजवाय शिजवायचं. लागलं तर परत दूध टाकायचं. आता याला चांगलं शिजवू द्यायचं. अजून थोडं दूध टाकून शिजवते. जमतोय का बघा गाजराचा हलवा. दूध टाकले, परत पण टाकले. आता याला पाणी आटते, शिजू देते तोवर. मग बघा ड्रायफ्रूट पण कट करून घेतले, बदाम हे पण त्यात टाकून द्यायचे, शिजत राहत. आता या वाटीनं एक ते दीड वाटी साखर घालायची आपल्या ह्याच्याप्रमाणे. अजून थोडी टाकते, लागलं तर टाकायला, तर असंच छान लागेल. एक वाटी घातली.
शिजतोय ना, थोडी टाकली परत साखर एक वाटी आणि थोडंसं वरती. अजून बराच वेळ लागणार आहे. असं गाजर शिजलं पाहिजे तेव्हा ते चव येते. मग होतच आला आता हलवा. बघा एक पाच मिनिटात होऊन जाईल. बरोबर एक तास लागला आम्हाला. पूर्ण पाणी आठवायचं याच्यातलं दूध, तेव्हा तो चांगला लागतो, नाहीतर मग असं पाणी पाणी लागतं. पूर्ण आठवू द्यायचं. झाला बघा हलवा तयार, बघू शकता. बघा तयार झाला आपला हलवा. यूट्यूब फॅमिलीवाले या खायला. बघा आवडलं तर लाईक शेअर करत जा, कॉमेंट्स करत जा. गरमागरम हलवा आपण गार करून खाऊ शकता. बघा आवडलं तर लाईक करा.
मी हा खात होतो.
माझा व्हिडिओ इथंच थांबवते.
इकडे गेलं तर थोडं वाटतंय की
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
सकाळची भाजी आवडली. हम्म. काय म्हणली? काय म्हणली? क्या वो कांदा क्या होता है? क्या रे क्या.